नमस्कार, मी आशिष गोलतकर, तुमचं EXIM news source आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आजच्या ग्लोबल भरारी एक्झिम न्यूजमध्ये. काल दसऱ्याची रजा होती आणि म्हणून आपली भेट झाली नाही आणि म्हणून आज सगळ्यात आधी माझ्यातर्फे तुम्हा सगळ्यांना विजयादशमी आणि दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. आज आहे 3 ऑक्टोबर आणि आपण नेहमीप्रमाणे बघणार आहोत मुख्य एक्झिम बातम्या, झटपट आणि महत्त्वाच्या अपडेट्स आणि आजची एक एक्झिम टीप आणि एक खास एक्सपोर्ट ओरिएंटेड प्रॉडक्ट. तर सुरुवात करूया आजच्या मुख्य बातमीपासून. RBIने forex रूल्स एक्सपोर्ट आणि इम्पोर्ट प्रोसेसिंगसाठी सुलभ केले. रिझर्व्ह बँक ऑफ india ने फॉरेन एक्सचेंज नियमात बदल केला आहे. पूर्वी 4 महिने मर्चंटिंग ट्रेडर्सला घेता येत होते, आता हा कालावधी वाढवून 6 महिन्यापर्यंत करण्यात आला आहे. यामुळे एक्सपोर्टर्स आणि इम्पोर्टर्सना फॉरेन करन्सी मॅनेजमेंटमध्ये थोडी सहजता मिळणार आहे. स्पेशली स्मॉल स्केल फर्मसाठी कॅश फ्लो फ्लेक्झिबिलिटी वाढेल. RBIने रेपो रेट स्थिर ठेवला, डिसेंबरमध्ये बदलाची शक्यता. RBIने रेपो रेट 5.5 टक्क्यावर स्थिर ठेवला आहे आणि इन्फ्लेशन कमी होण्याची अपेक्षा व्यक्त केली आहे. इकॉनॉमिक्सचा असा अंदाज आहे की डिसेंबरमध्ये वाढ किंवा कपात होऊ शकते. एक्सपोर्टरसाठी हा चांगला सिग्नल आहे. यामुळे बॉरोईंग कॉस्ट स्थिर राहील आणि एक्सपान्शन सुलभ होईल. India EFTA trade agreement लागू झाले. भारताच्या एक्सपोर्टसाठी मोठा मार्ग खुला. india आणि EFTA, Switzerland, Norway, Iceland, Liechtenstein यांच्यातील ट्रेड आणि इकॉनॉमिक पार्टनरशिप ॲग्रीमेंट आजपासून लागू झालं आहे. या करारात 92.2% टेरिफ लाईन्स EFTAने कमी केले आहेत. टेक्स्टाईल्स, फार्मास्युटिकल्स, मशिनरी इत्यादी सेक्टर्सना यामुळे विशेष फायदा होणार आहे. भारतीय पोमोग्रेनेट एक्सपोर्ट USकडे वाढत आहे. भारताने डाळिंबाची पहिली शिप असाइनमेंट न्यूयॉर्ककडे रवाना केली आहे. ही एक मोठी अचिव्हमेंट आहे. यापूर्वी हे फळ बाय एअर पाठवलं जात असे, पण आता हे समुद्री मार्गे जात आहे. एक्सपोर्टर्सना या ट्रेंडमुळे लॉजिस्टिक कॉस्ट कमी करता येईल.
आणि आता बघूया झटपट आणि महत्त्वाच्या बातम्या. भारत 30 दशलक्ष टन राईस एक्सपोर्ट टार्गेट ठेवणार, जगभरात मागणी वाढली. Australia India trade pact propose होत आहे, ॲग्रिकल्चरल सेक्टरवर इम्पॅक्ट शक्य. Carriage of Goods by Sea Act 2025 pass झाला आहे, यामुळे shipping लायबिलिटीज अधिक स्पष्ट होतील. आणि आता बघूया आजची एक्झिम टीप. एक्सपोर्ट डॉक्युमेंट्समध्ये पोर्ट ऑफ लोडिंग आणि शिपमेंट रूट सर्टिफिकेशन अगोदरच तयार ठेवा. जर POD certificate delay झालं तर बायर्स पेमेंट रोखू शकतात आणि हे एक्सपोर्ट कॅश फ्लोसाठी खूप महत्त्वाचं आहे. आणि आता वेळ झाली आहे आजच्या एक्सपोर्ट ओरिएंटेड प्रोडक्टची आणि आजचं EOP आहे पोमोग्रेनेट म्हणजेच डाळिंब. भारताचं डाळिंब जगभरात सुपर फूड म्हणून ओळखलं जातं. आज आपण बघणार आहोत भारतीय डाळिंबाची निर्यात कशी होते, कोणत्या बाजारपेठांमध्ये डिमांड आहे आणि एक्सपोर्टरसाठी कोणत्या संधी आहेत. भारत हा जगातील सर्वात मोठ्या डाळिंब उत्पादकांपैकी एक आहे. विशेषतः महाराष्ट्र, गुजरात, आंध्र प्रदेश, कर्नाटक ही राज्य डाळिंब उत्पादनासाठी प्रसिद्ध आहेत. यामध्ये सुद्धा भगवा व्हरायटी सर्वात जास्त लोकप्रिय आहे, कारण त्याचा गडद लाल रंग, मोठे दाणे, गोडसर चव आणि त्याला जास्त शेल्फ लाईफ सुद्धा आहे. FOAच्या आकडेवारीनुसार भारताने 2023-24मध्ये सुमारे 72,011 मेट्रिक टन डाळिंब निर्यात केली. त्याची किंमत होती सुमारे 69 मिलियन डॉलर्स. इंडियन डाळिंब अँटीऑक्सिडंट रिच असल्यामुळे त्याची न्यूट्रिशनल व्हॅल्यू खूप मोठी आहे. US, Canada, EU, Japan या प्रीमियम बाजारपेठांमध्ये इंडियन एक्सपोर्टर्सना खूप मोठी संधी आहे. अपेडाच्या मते पुढील 5 वर्षात भारताचा डाळिंब एक्सपोर्ट दुप्पट होऊ शकतो, जर एक्सपोर्टर्सने स्टँडर्ड्स नीट मेंटेन केले तर. आणि तुम्ही जर डाळिंबाचा कारभार करणार असाल, तुमच्यासाठी काही प्रॅक्टिकल टिप्स. प्रीमियम बायर्स कोणत्या साईज आणि packaging मागतात हे आधीच समजून घ्या.
फक्त बल्क सप्लाय न करता इंडियन भगवा म्हणून ब्रँडिंग केली तर अधिक प्राइस मिळते. एक्सपोर्टर्सनी cold storage, grading unit, pack हाऊसमध्ये गुंतवणूक करावी आणि फक्त मिडल ईस्ट नव्हे तर US, Canada, South Korea, Japan यासारख्या देशांवर लक्ष केंद्रित करा. अपेडाच्या सी शिपमेंट इनिशिएटिव्ह सोबत जुडल्यास फ्रेट कमी पडतो. तर हा होता डाळिंब निर्यातीचा सविस्तर आढावा. इंडियन भगवा डाळिंब जगभर प्रीमियम मिळवतोय. जर योग्य स्टँडर्ड्स, कोल्ड चेन आणि सर्टिफिकेशन यावर लक्ष दिलं तर इंडियन एक्सपोर्टर्स या सेक्टरमध्ये जगभरातील सर्वोत्तम बनू शकतात. तर मग तुम्ही फ्रेश फ्रूट एक्सपोर्ट करणार का पुढचं पाऊल व्हॅल्यू ॲडिशनमध्ये टाकणार? आणि आता बघूया एक छोटासा व्हिडिओ डाळिंबावरच.
डाळिंब म्हणजेच पोमोग्रेनेट, लालसर चमकदार दाणे हे फक्त फळ नाही तर इंडियाचं एक्सपोर्ट पॉवर हाऊस आहे. महाराष्ट्र आणि कर्नाटका ही प्रमुख डाळिंब उत्पादक राज्य आहेत आणि 2024मध्ये भारताने सुमारे 2.3 लक्ष टन डाळिंब युरोप, मध्य पूर्वेत निर्यात केली. मुख्य बाजारपेठा आहेत नेदरलँड्स, UAE आणि बांगलादेश. एक्सपोर्टर्ससाठी काही खास टिप्स. अट्रॅक्टिव्ह packaging, जसं की क्लॅमशेल पॅक्स, खूप महत्त्वाचे असतात. फर्स्ट इम्प्रेशननेच बायर प्रभावित होतो. गॅप सर्टिफिकेशन बायरला विश्वास देते की उत्पादन सेफ आणि सस्टेनेबल आहे. तर लक्षात ठेवा, प्रत्येक डाळिंबाचा दाणा तुमच्या एक्सपोर्ट सक्सेसचं बीज आहे.
आणि आता पुन्हा एकदा आढावा घेऊया आजच्या बातम्यांचा. आज आपण पाहिलं RBI forex rule बदल, रेपो रेट स्थिर, india EFTA करार लागू आणि डाळिंबाच्या एक्सपोर्टमध्ये वाढ. एक्झिम टीप आणि आजचा EOP होता डाळिंब. जर तुम्हाला या अपडेट्स आवडल्या असतील तर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंटमध्ये सांगा पुढच्या डिटेल्ड EOP व्हिडिओमध्ये तुम्हाला कोणतं प्रोडक्ट हवं आहे. आणि आता वेळ झाली आहे तुमची रजा घेण्याची. उद्या भेटू संध्याकाळी 7:30 वाजता नवीन exim updates घेऊन. मी आशिष गोलतकर तुमची रजा घेतो. नमस्कार, धन्यवाद.